Nipun Bharat वाचन पातळी एक, पिंकीची सायकल. तुम्हाला सायकल खेळायला आवडते की नाही? छान. तशीच पिंकीला एक सायकल घेतलेली आहे आणि ती सायकल चालवायला सुद्धा शिकलेली आहे. पहा, एके दिवशी पिंकी सायकल घेऊन निघाली. आजोबांचा पायजमाच उडवला. हे बघून सगळे पळू लागले. पळा पळा पळा. तेवढ्यात धडाम पिंकी पडली. सगळे धावले. आई आली, पिंकीला घरी घेऊन गेली. पिंकी म्हणाली, अगं आई, माझी सायकल दुरुस्त करून दे ना. पहा, अशी ही पिंकीची सायकल या चित्रवाचनावरून आपल्याला छान वाचन करता येईल. आणि चला तर मग आपण सगळेजण वाचन पूर्ण करूयात. बालमित्रांनो, आता आपण पिंकीची सायकल ही कशा प्रकारे शिकली आणि काय झालं हे पाहिलं. तसेच तुम्ही एखादा खेळ खेळताना काय घडलं ते आता तुम्ही तुमच्या शब्दात लिहा.